नमस्कार शेतकरी बंधूंनो, जनार्दन इंगळे. आज मी मुसळवाडी, तालुका राहुरी या गावी भुजाडी पाटील यांच्या कपाशीच्या प्लॉटवर आलेलो आहे. रयत कॅप्सूलचा जो काही रिझल्ट त्यांना आला आहे तो थोडक्यात आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार.
नमस्ते.
भुजाडी पाटील, आपल्याला रयत कॅप्सूलचा जो अनुभव या कपाशीच्या पिकावर आला आहे तर नेमकं काय अनुभव आहे तो सांगा थोडक्यात.
माझ्याकडनं कपाशीच्या प्लॉटच्या कडेला नजर चुकीने 2,4-D मारण्यात गेलं होतं.
अच्छा.
तर त्याची झाडावरती रिॲक्शन ही अशी आली होती.
खराब पानं झाली होती.
खराब पानं झाली होती अशी.
बरं. आणि ह्या 2,4-Dचा जो एक्सपिरियन्स आहे तुम्हाला आत्तापर्यंत तो काय आहे?
आणि आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स असा आहे का 2,4-D बाधित झाडे कुठल्याही पेस्टिसाईड किंवा कुठल्याही टॉनिकने ती दुरुस्त होत नाही, असा आमचा शेतकऱ्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
बर बर. बर.
परंतु त्यानंतर इंगळे सर किंवा समजा माळी सर यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी माझे जे काही समजा पेस्टिसाईड जी घेतली त्याच्यासोबत मी रयत कॅप्सूल वापरलं.
वापरलं. बर.
तर त्याचा स्प्रे साधारणतः
बर.
27/7/2024ला घेतलेला आहे.
बर.
त्याच्यानंतर आज झाडाची ग्रोथ ही नक्कीच चांगली आहे.
बर बर. काय बदल झाला दाखवा.
अगदी हे बघा, बाधित पाने इथपर्यंत होती.
अच्छा.
त्यानंतर झाडाची वाढ पण चांगली झाली, शेंडा पण निघाला.
आणि शेंडा पण. हा, दुसरं झाड दाखवा.
आता हे बघा इकडे एक
हा, याचे खालचे खराब दिसत आहेत पण जो शेंडा आलाय तो निश्चित एकदम तंदुरुस्त आलेला आहे.
खालचे, हो हो हो, चांगल्या स्वरूपाचा, हो, तंदुरुस्त आलेला आहे.
तर आपण इतर शेतकऱ्यांना रयत कॅप्सूलबद्दल काय सांगाल आणि ह्या प्लॉटला किती स्प्रे झाले तुमचे?
आत्तापर्यंत फक्त याला एकच स्प्रे झाला आहे, ड्रिंचिंग झालेली नाही.
ड्रिंचिंग झाली नाही आणि दुसरा स्प्रे आणि ड्रिंचिंग केव्हा करणार आहे आपण?
आता उद्या आणि परवा या 2 दिवसात होऊन जाईल.
बर. आता तुमचं म्हणणं असं आलं की हे रान पूर्ण आळणी आहे आणि एका स्प्रेमध्ये तुम्ही म्हणजे खुश आहेत, म्हणजे चांगल्या प्रकारे, म्हणजे सिंगल जी सडी चालली होती तर एका स्प्रेने बऱ्यापैकी.
हो हो हो, त्याला फुटवे पण निघाले चांगल्यापैकी, झाडाची ग्रोथ पण वाढली आणि आज तरी मी समाधानी.
हो हो. बर बर बर. या ठिकाणी तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
Thank you.